गुड मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करतोय, स्वामीचरणी प्रार्थना. तर तुम्हाला मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या आहे गुढीपाडवा, तर मी आज बनवणार आहे गुढीपाडव्यासाठी गाठी माळ. तर ती कशी घरच्या घरी तयार करायची हे तुम्हाला आज मी दाखवणार आहे. चला तर मग जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करते आणि काय साहित्य लागणार आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते. सुरुवातीला मी इथे एक वाटी पाणी उकळायला ठेवलेलं होतं आणि इथे पाणी आता उकळलेलं आहे आणि उकळल्यानंतर आपल्याला इथे मोजून एक वाटी साखर टाकायची आहे. तुम्ही अंदाजे पण टाकू शकता आणि साखर बुडेल इतपतच पाणी टाकायचं आहे आणि पाण्या टाकल्यानंतर उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे एक चमचा साय किंवा दूध. साय किंवा दूध टाकल्याने ज्या पाकावरची जी मळी असते ती सगळी निघून जाते आणि जो पाक असतो तो स्वच्छ होतो. अशा प्रकारे आपल्याला एक उकळ आणू द्यायची आहे आणि उकळ आल्यानंतर तुम्ही बघू शकताय जो आतमधला जो घाण असते, मळी असते, ती सगळी जी बाहेर आहे ती दुधाने आलेली आहे आणि अशा प्रकारे ती मळी जी आहे ती सगळी तुम्हाला आता काढून घ्यायची आहे. आणि काढल्यानंतर जो पाक आहे तो एकदम असा छान काचेसारखा पारदर्शक दिसतो आणि स्वच्छ इथे आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला इथे हा हाताला चिटकेल किंवा त्याची गोळी तयार होईल असा पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. पाक होईपर्यंत आपण इथे दोरा ताटामध्ये लावून ठेवूयात. दोरा वगैरे आपण लावून ठेवलेला आहे आणि इथे आपला पाक जो आहे तो बऱ्यापैकी होत आलेला आहे. इथे आता सध्या तार तुटेल इतका पाक झालेला आहे. आणि इथे आपण पाहतो आहे वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये टाकून बघायचं आहे की गोळा तयार होतो आहे का. जेव्हा गोळा तयार होईल तेव्हा समजायचं की पाक झाला. आता सध्या गोळा तयार झालेला नाही आहे म्हणून आपण आता याला अजून पाच मिनटं होऊ देणार आहे. आणि तुम्ही बघू शकताय आता बऱ्यापैकी साखरेचं कॅरेमल होऊन आता जो पाक आहे तो घट्ट झालेला आहे आणि असा गोळा पाण्यातून बाहेर येतो आहे. म्हणजे आपला हा जो पाक आहे हा परफेक्ट इथे तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर जे आपण दोरा वगैरे लावलेला होता त्या प्रकारे आता इथे दो दोरा जो आहे तो ताटामध्ये लावून घेतलेला आहे आणि त्याच्यावर तुम्ही सातचा, पाचचा किंवा अकराचा अशा गाठी हार तयार करू शकता. इथे मी सात सात साखरे सात गाठीचा हार तयार केलेला आहे. इथे आपला गाठी हार तयार झालेला आहे आणि थोड्या वेळाने जो सराटा असतो किंवा सूर्य असतो त्याला अलगद खालून उलथवून आपल्याला हा हार तयार करून घ्यायचा आहे. आपला हा हार जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता असा परफेक्ट हार आपला तयार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण काहीही दुसरं वापरलेलं नाही आहे. हे तुम्ही तुमच्या मुलांना आवडीने देऊ शकतात आणि ते मुलंसुद्धा आवडीने खातात. इथे दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझं पारायण जे आहे ते करून घेतलेलं आहे आणि पारायणसुद्धा आता माझं झालेलं आहे. आणि इथे सकाळी सकाळी पारायण वगैरे झाल्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली आणि आपले जे देव आहे त्यांनासुद्धा नवीन वस्त्र आणून आपण आज त्यांना घातलेले आहे. आणि आपलं जे देवघर आहे ते खूप सुंदर आणि छान दिसते आहे. इथे सगळ्या सगळे मी देवाला नवीन वस्त्र आणि नवीन जे कपडा आहे तो आण टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता देवघर कालच्यापेक्षा खूप सुंदर असं दिसते. इथे पारायण झालेलं आहे, आरतीसुद्धा करून झालेली आहे.
मॉर्निंग. तुम्हा सर्वांना मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा. मी आत्ता उठली म्हणा. माझा दूध चहा पण बाकी आहे.
नाही
हो हो, चल झुटी
नाही नाही.
झूठ बोलते है. सकाळ सकाळी सगळं आवरल्यानंतर मी आता करणार आहे गुढीची पूजा. गुढीची पूजा वगैरे मांडून झालेली आहे आणि विड्याच्या पानावर सुपारी वगैरे ठेवून गणपतीसुद्धा मांडलेला आहे आणि इथे गुढी उभारून पूजा वगैरे झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता की मी जो बनवलेला गाठी हार होता आपल्या गुढीला मी तो परिधान केलेला आहे आणि आपली गुढी तोच हार घालून इथे ती गुढी उभी आहे. तुम्हाला कसा वाटला गुढीचा हार मला नक्की सांगा. आणि आता वर्षभर आपल्या शरीर छान राहावं, तंदुरुस्त राहावं याच्यासाठी एक असं सांगितलेलं आहे की कडुलिंबाची पाने, हिंग, गूळ आणि काळं मीठ याचं जे एक चूर्ण असतं ते चूर्ण घ्यायचं, ज्याने आपल्याला आपल्या शरीरामध्ये वात वात वगैरे येतो, हे असे बरेचसे या गुणधर्माने आपले कमी होतात.
हे खाऊन बघ
आणि हे वर्षातून आपण एकच वेळा खातो म्हणून आजच्या दिवशी हे खायला हवं असं म्हटलं जातं.
कसं झालं मला सांगा. खा खा.
आता इथे मी गुढी वगैरे काढून झाल्यानंतर मी adheeraला दिलेली आहे गाठी आणि ती खूप आवडीने खाते आहे, तुम्ही बघू शकताय.
हा तू कसं झालं? कसं झालं? तुला आवडलं? बघू बघू कसं लाग बघू कसं लागतंय? गोड लागतंय? कसं लागतंय? छान लागतंय का? ओके ओके.
ओके.
adheera काय बनवते?
मी ना मम्मी मी काय बनवते?
हा तू काय बनवते?
हॅलो फ्रेंड, मी बनवते पोळी.
पुरी बनवते? कोणासाठी?
आणि
ओ adheeraसाठी तू पुरी बनवते, क्या बात आहे.
हा
झाल्या का तुझ्या पुऱ्या करून?
नाही,
किती बाकी आहे?
चार बाकी, चार
किती? हे पाच आहेत.
पाच पाच
आ- अच्छा, पटकन कर ना मग.
त्याच्यावर.
किती सुंदर बनवते का तू. वाव.
चा स्वयंपाक झालेला आहे आणि आता आम्ही निघणार आहोत दहा वाजता यात्रेला, कारण बराचसा लेट झालेलं होतं आम्हाला. आणि ही जी यात्रा आहे गुढीपाडव्याची जी यात्रा आहे भुसावळची, ते रात्रीच भरते आणि इथे रात्री खूप मजा असते, खूप गर्दी असते. पण साधारण आचारसंहिता लागल्यामुळे आता बऱ्यापैकी इथे जो एरिया आहे, गावा गर्दी आहे ते कमी झालेली दिसते आहे. आता आपण पोहोचलेलो आहोत यात्रेमध्ये आणि ही जी यात्रा यात्रा असते हे जगतजननी मरीमाता या देवीची आहे आणि ही गुढीपाडव्याला भरते. इथे बारा गाड्यासुद्धा निघतात. संध्याकाळी साडेसातला इथे बारा गाड्या निघतात आणि प्रचंड प्रमाणात गर्दी असते. आणि ही जी यात्रा आहे खूप जुन्या जुनी आहे, जुनी परंपरा आहे आणि या यात्रेमध्ये प्रचंड प्रमाणात गर्दी असते आणि इथे खूप छान वस्तू मिळतात. पण योगायोगाने याही वर्षी खूप उशीर झालेला आहे आणि आपण ज्या एरियाने जातो आहे त्या एरियाने आहे घासीलालचा वडा. आणि हा जो वडा आहे तुम्हाला प्रत्येकाला माहितीच असेल, भुसावळ शहरात आणि महाराष्ट्रात सुद्धा हा वडा खूप फेमस आहे. घासीलालचा वडा म्हणून इथे हा फेमस आहे. जसे भुसावळची म्हटलं खा भुसावळची भरली भरताची वांगी फेमस आहे, तसंच हा वडासुद्धा इथे फेमस आहे. आणि तुम्ही बघू शकता अजूनही त्या दुकानावर प्रचंड प्रचंड प्रमाणात गर्दी आहे आणि इथे पोलीस बंदोबस्तसुद्धा आहे. आता यात्रेत आपण पाहू शकतो की अजूनही यात्रेमध्ये गर्दी आहे आणि आता रात्रीचे वाजलेले आहे साडेदहा आणि इथे आता जे लोक विकायला आलेले होते त्यांना पोलीस लोक घाई करत होते की लवकर लवकर आटपा, कारण की ज्या गाड्या आहे त्या थांबलेल्या होत्या आणि इथे जी ट्रॅफिक आहे ती खूप प्रचंड प्रमाणात वाढलेली होती. आणि तुम्ही बघू शकता की यात्रेत खूप नवनवीन वस्तू अशा तुम्हाला या पाहायला मिळते. इथे वेगवेगळ्या प्रकारचे बलून, खूप मोठे मोठे बलून आणि इथे कॅपसुद्धा खूप सुंदर अशा कॅप इथे अवेलेबल होत्या विकायला. आणि हे आलेलं आहे मरीमाता मातेचं मंदिर आणि रात्रीच्या दहा वाजेपर्यंत सुद्धा इथे प्रचंड प्रमाणात गर्दी होती. आता सध्या तरी वाजलेले आहेत पावणे अकरा आणि तुम्ही बघू शकता की पावणे अकरा वाजूनही इथे गर्दी आहे. आणि दर्शन घेताना दर्शन खूप छान झालेलं आहे आणि मंदिरसुद्धा खूप सुंदर सजवलेलं आहे. रात्रीच्या आपण लेट गेल्यामुळे आपलं दर्शन खूप छान झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. आणि ही आपली मरीमाते मा मरीमाता मंदिर खूप छान असं लाइटिंगने सजवलेलं होतं. ही आहे मरीमाता, तुम्ही बघू शकताय. मरीमातेला गाठीचा हार दिलेला आहे, अर्पण केलेला आहे आणि इथे प्रचंड प्रमाणात नारळ वगैरे फोडल्या जातात. श्रद्धाळू त्यांच्या श्रद्धेने इथे नवससुद्धा बोलतात आणि ओटीसुद्धा भरतात. आता आधिराचं आणि माझं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहोत आता मंदिराच्या बाहेर, कारण आधिराला खेळायचे होते खेळ, पण खेळ काही खेळायला मिळत नव्हते कारण बऱ्यापैकी की खेळणे बंद झालेले होते. नशिबाने आधिराला बऱ्याचशा वस्तू खेळायला मिळाल्या. आम्ही टोपी वगैरे घेतली, मास्क वगैरे घेतली आणि घरी निघालो. आणि घरी जात असताना प्रचंड प्रमाणात जी गर्दी होती गाड्यांची ती इथे दिसते आहे, कारण की जो ट्रॅफिक होता तो आता वाढलेला होता. ह्या सगळ्या ज्या गाड्या
मैं कितनी सुंदर हूँ आदिरा. आदि
आहेत ह्या तिथे थांबून होत्या साडेसात वाजेपासून तर रात्रीच्या दहा वाजेपर्यंत. तुम्ही विचार करू शकता की किती प्रमाणात इथे गाड्यांची गर्दी झालेली असेल.
आदू इकडे बाय.
पोलिसांच्या सपोर्टमुळे आम्ही पटकन इथून बाहेर पडलो आणि अधिरा टोपी घालून ती एन्जॉय करते आहे नेहमीप्रमाणे. तिला खूप आवडली ही टोपी आणि ती खूप सुंदर असा रस्त्यानेच डान्स करत होती. आधिराचा एन्जॉय पाहून आम्हालाही खूप मस्त वाटलं. आता आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी.
घरी निघताना तुम्ही रस्ता पाहू शकता, खूप छान असं रस्त्याने लाइटिंग वगैरे लावलेली होती, कारण की आता येणार आहे आंबेडकर जयंती आणि आंबेडकर जयंतीनिमित्त पूर्ण शहरामध्ये अशी या प्रकारची लाइटिंग लावण्यात आलेली होती. आणि हा जो माहोल आहे तो रात्रीच्या अंधारात खूप सुंदर दिसत होता. मला तर एका क्षणासाठी असं वाटलं की मी बालाजीमध्ये एंट्री केलेली आहे, इतकं सुंदर हा रस्ता दिसत होता आणि संपूर्ण शहरामध्ये अशा प्रकारची लाइटिंग लावलेली आहे.
थांब, ये आता वाजव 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 वाजव.
आणि आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. घरी गेल्यानंतर बघू शकताय महाराणी अधिरा समोर चालते आणि त्यांच्या मागे सैनिक आहेत.
महाराणी राजा
अशा प्रकारे अधिराचा एन्जॉय चालू झालेला आहे रात्रीच्या बारा वाजता.
काढला काढला.
अधिरा खूप जास्त मस्त्या करते, पण ती लवकर झोपत नाही.
अधिरा, हे कोणाचं आहे? काय काय आहे?
ए ए ए ए
बापरे, परत सांग. Bye, Good night.
bye. हे पुन्हा भेटू एका तरी छान भेटू. सोबत झोपून जा, झोपून जा, झोपून जा, झोपून जा, आती झोपून झोपून जा, झोपून जा, झोपले झोपले आज. Bye bye.